फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
प्रास्ताविक करताना सतीश पवार यांनी सांगितलं आहे की पहिला पुरस्कार आपण श्रीमती प्रतिभा कोतवाल मॅडम यांना देऊन पुरस्कृत केलेला होता. कोतवाल मॅडम इथे हजर आहे सभागृहामध्ये. बाई, 2 मिनिटासाठी उभे राहा, म्हणजे सर्वांना कळेल की पहिला पुरस्कार आपल्या प्रतिष्ठानचा प्रतिभा कोतवाल मॅडम यांना दिला होता. दुसरा पुरस्कार प्रफुल्ल जाधव यांना दिलेला होता. तिसरा पुरस्कार तेजस बांदिवडेकर आणि चौथा पुरस्कार या वर्षीचा आहे तो श्रीमती स्मिता कोदले मॅडम. आपल्या समोर बसलेल्या अत्यंत तरुण, ज्यांची 8 वर्ष फक्त सर्व्हिस झालेली आहे, अशा स्मिता कोदले मॅडम साळशीसारख्या ग्रामीण भागामध्ये प्राथमिक शिक्षिका म्हणून काम करताना त्यांनी शाळेचा चेहरा मोहराच पालटून टाकला. भले आम्ही किती दुर्गम भागात राहत असलो तरी सुद्धा यशाच्या पटलावर आमची नाम शलाका नेहमीच झळाळत राहील हा विश्वास मुलांच्या मनात निर्माण करणाऱ्या श्रीमती स्मिता कोदले मॅडम, आपण आज सदाशिव पवार गुरुजी स्मृती प्रतिष्ठानच्या जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित होत आहात. मी विनंती करते आमचे गुरुवर्य नरडवे हायस्कूलचे निवृत्त मुख्याध्यापक सन्माननीय RS Jadhav sir, त्याचप्रमाणे विचारपीठावरील सर्व मान्यवर यांना विनंती करते की सन्माननीय श्रीमती स्मिता कोदले मॅडम यांचा जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने यांना सन्मानित करण्यात यावे. पुरस्काराचे स्वरूप आहे 5000 रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि मानचित्र. पुरस्कार प्रदान करण्याआधी त्यांना जे मानपत्र दिलेलं आहे त्याचं वाचन करण्यासाठी मी श्री राजन चव्हाण यांना विचारपीठावर निमंत्रित करते. मानपत्र.
शिक्षक पुरस्कार 2024. शिक्षक असतात ज्ञानमंदिराचा पाया. शिक्षक म्हणजे ज्ञानसेवेसाठी अखंड झिजणारी काया. शिक्षक असतात संस्कार बीजाचा गर्भ, जे प्रसवत राहतात उद्याचं सृजनात्मक भविष्य. शिक्षक घडवत राहतात आपल्या विद्यार्थ्यांमधून शाश्वत जगण्याचे मापदंड, जे बनतात समाजाच्या जडणघडणीचे आश्वासक रचनाकार. सन्माननीय स्मिता सुनील कोदले, आपण गेली 8 वर्ष देवगड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा साळशी नंबर 1 येथे कार्यरत आहात. आपल्या उच्च शिक्षणाचा यथोचित उपयोग करत या अल्प कार्यकाळात साळशीसारख्या ग्रामीण भागात मुलांच्या सर्वांगीण विकासाचे उत्तरदायित्व आपण खूप जबाबदारीने पेललं आहे. शिष्यवृत्ती परीक्षा, Navodaya, brain development, Sindhuratna talent search, APJ Abdul Kalam परीक्षा, Olympiad, Manthan, Indian talent search, .com association अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी मेहनतपूर्वक गुणवत्ताधारक विद्यार्थी तयार करून केवळ जिल्हास्तरीय नव्हे तर राज्यस्तरीय गुणवत्ता यादीसाठी यातील अनेक विद्यार्थी अव्वल क्रमांकाने प्राप्त ठरले आहेत. साळशीसारख्या अत्यंत ग्रामीण भागातील एक विद्यार्थिनी इस्रोला जायचं स्वप्न साकार करू शकली आहे. यासोबतच शालेय क्रीडा स्पर्धा, चित्रकला, इंग्रजी स्पेलिंग पाठांतर, वक्तृत्व निबंध स्पर्धा यासारख्या सर्वांगीण विकास करणाऱ्या उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी तालुका स्तर, जिल्हा स्तरावर यश मिळवलं आहे. आपण शिष्यवृत्ती तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून जिल्हा स्तरावर काम करता. उमेद फाउंडेशन सारख्या सेवाभावी संस्थेशी कृतिशीलपणे जोडलेल्या असून अनेक गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत मिळवून देण्यात मोलाची भूमिका सुद्धा बजावता. शिक्षकी पेशा हा व्यवसाय नसून ते व्रत आहे असा विचार करून आपल्यासमोरील विद्यार्थ्यांचे अध्ययन विनासायास पार पडावे म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याची समस्या ही आपली मानून त्यांच्यासोबत ठामपणे उभ्या राहता. आपल्या अध्यापन कार्याशी प्रामाणिक राहून समाजभान जपणाऱ्या आणि जगणाऱ्या आपल्यासारख्या व्रतस्थ शिक्षकाला सदाशिव पवार गुरुजी प्रतिष्ठानचा चौथा जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. शिक्षण क्षेत्रात आपली नाममुद्रा अधिकाधिक ठळक होत जावो याच मनपूर्वक सदिच्छा. अध्यक्ष डॉक्टर सतीश पवार आणि सचिव श्रीमती शुभांगी पवार.
आपण हा आदर्श शिक्षक पुरस्कार सन्माननीय श्रीमती कोदले मॅडम यांना वितरित करत आहोत. मी मान्यवरांना विनंती करते आणि सोबतच सन्माननीय सुनील कोदले सर यांना सुद्धा विचारपीठावर निमंत्रित करते आहे, कारण या यशामध्ये त्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. सुनील कोदले सर आणि गुरुवर्य सन्माननीय आदेश जाधव सर आणि अन्य मान्यवरांना विनंती करते की त्यांनी या सत्काराचं वितरण करावं. अभिनंदन कोदले मॅडम.
कणकवली यांच्यातर्फे आज इथे सत्कार सोहळा आपण संपन्न होत आहे आणि या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रुपेश पाटकर साहेब, त्यानंतर RS Jadhav, Ankush Kadam, Chandrakant Parulkar, Vilas Parab, Anil Jadhav, तसेच सत्कार मूर्ती दीपा पवार मॅडम आणि डॉक्टर कालिदास शिंदे सर आणि या सत्कार सोहळ्यास उपस्थित असणारे आपण सर्व माझे सहकारी, इथे काही शिक्षक आहेत, तसेच सर्व सहकारी मान्यवर बंधू आणि भगिनींनो, तर आताच मॅडमनी सांगितलं की माझी फक्त 8च वर्ष सेवा झालेली आहे आणि या 8 वर्षामध्ये जितकं काही मला करण्यासारखं होतं किंवा जितकं काही मला शक्य होतं ते मी करण्याचा प्रयत्न केला. मोठं असं काहीच केलं नाही आहे. असं म्हणतात की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसे मला जो शिक्षणाचा वारसा मिळाला की एक शिक्षिका म्हणून मी या शिक्षण क्षेत्रात आले, तर माझा ही परंपरा आहे. जसं की मगाशी डॉक्टर साहेबांनी सांगितले की त्यांचे वडील, त्यांची आई किंवा त्यांची आजी यांच्या परंपरेतून किंवा यांच्या विचारांच्या वारसेतून त्यांनी हा वारसा पुढे चालू ठेवला आहे. त्यांचं बोधवाक्यच आहे की आम्ही चालवू हा पुढे वारसा. तसंच माझे आई वडील हे सुद्धा शिक्षकच होते, त्यामुळं मला माझ्या शिक्षण क्षेत्राचे बाळकडू हे लहानपणापासूनच मिळाले आणि कुठेतरी एक शिक्षकी पेशाबद्दलची आत्मीयता, आतुरता, आपुलकी माझ्या मनात पहिल्यापासूनच होती. माझ्या आई वडिलांकडूनच मी हे शिकले की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे कुठलंही काम करत असताना फळाची अपेक्षा कधीच करायची नाही. माझ्या आई वडिलांनी मुलांसाठी जे केलं ते मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं होतं की मुलं, विद्यार्थी हे सर्वस्व मानून त्यांनी आयुष्याची, माझ्या वडिलांची सर्व्हिस 33 वर्ष झाली आणि माझ्या आईची सर्व्हिस 31 वर्ष झाली. तर त्यांचा जो हा जीवन प्रवास होता हा मी जवळून अनुभवला होता आणि माणूस हा अनुभवातून शिकतो. आता दीपाली मॅडम किंवा कालिदास शिंदे सर हे त्यांच्या अनुभवातून, धगधगत्या जीवनातून घडलेली ही रत्न आहे आणि या रत्नांसमोर विचार मंचावर उपस्थित असलेल्या विचार सूर्यांसमोर मी व्यक्त होणं म्हणजे सूर्यासमोर काजव्यानं चमकण्यासारखं होईल असं मला वाटतंय. कारण मी एवढी पण प्रगल्भ नाही आहे. त्यांच्या जी विचारांची जी प्रगल्भता आली आहे त्यांच्या लेखणीतून आपल्याला ती समजलीच आहे. तर मी माझे छोटेसे अनुभव किंवा मला ह्या सत्काराबद्दल मॅडमनी म्हणजे माझी निवड केली त्याबद्दल मी माझं थोडंसं मनोगत व्यक्त करणार आहे. तर माझ्या शिक्षण कार्याची सुरुवात किंवा माझ्या शिक्षकी पेशाची सुरुवात ही 28 ऑक्टोबर 2016 पासून झाली. तशी मला थोडीशी लेटेस्ट सर्व्हिस मिळाली. मी 2010ला CETची परीक्षा दिली होती, पण काही शासकीय कारणांमुळे मला 2016ला त्याच परीक्षेच्या धर्तीवर ऑर्डर आली आणि साळशीसारखं गाव मिळालं. अतिशय संवेदनशील गाव असं पहिलं ऐकण्यात आलं होतं, पण पावनाई देवीच्या कृपेने आजपर्यंतची जी माझी 8.5 वर्षाची सेवा झाली ती अत्यंत सुरळीत आणि अतिशय आतापर्यंत मी जर मागे वळून बघितलं तर अशी यशस्वी झाली असं मला वाटतं. कारण या कुठलंही काम करत असताना हे एका माणसाच्या यश, त्या कामापाठीमागे एका माणसाचं यश अवलंबून नसतं किंवा एक माणूस त्या पाठीमागे यशस्वी नसतो, तर अनेकांचे हात त्या पाठीमागे लागलेले असतात. मी जेव्हा शिक्षण क्षेत्रात रुजू झाले तेव्हा आमचे आदरणीय सरमळकर सर चापेड शाळेचे मुख्याध्यापक होते. अनेक गुरुवर्य मला लाभले ज्यांचं मला मार्गदर्शन मिळालं. त्यांच्या सहकार्यातून, त्यांच्या कार्याच्या प्रेरणेतून मी प्रेरणा घेत गेले आणि आपल्याला काय केलं पाहिजे, कारण वारसा तर आई वडिलांचा होताच पुढे चालवण्याचा, आणि त्यांचे जे अनुभव होते त्या अनुभवाच्या जोरावर आणि अशा प्रेरणादायी मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनातून मी आपण काय केलं पाहिजे मी ओळखलं आणि मुलांची बौद्धिक क्षमता मी जाणली. आणि असं मला वाटलं की ही मुलं म्हणजे यांना आपण जर एखाद्या स्पर्धा परीक्षेला बसवलं, कारण स्पर्धा परीक्षेचा कुठलाही गंध त्या मुलांना नव्हता, आणि मी एक नवीन गोष्ट करण्याचे ठरवलं आणि स्पर्धा परीक्षेची मुलांना ओळख करून दिली. मी पहिलीपासूनच मुलांचा बेस तयार करत गेले, कारण माझे आई अत्यंत उत्कृष्ट शिक्षिका होती, कारण माझ्या आईला असं म्हणलं जायचं ती रिटायर व्हायला आली तरी तिने मुख्याध्यापक पद 2 वेळा नाकारलं. का? कारण मला शिक्षक म्हणूनच रिटायर व्हायचं आहे, मला कारकुनी काम किंवा कागद घेऊन जाणं, ते रंगवणं हे असलं काहीच करायचं नाही. मग तिने 2 वेळा मुख्याध्यापक पद हे केलं, नाकारलं. आणि जेव्हा ती रिटायरमेंटला आली त्यावेळी सरांनी तिला विनंती केली की मॅडम यावर्षी पहिलीचा वर्ग घ्या आणि आम्हाला तयार करून देऊन तुम्ही रिटायर व्हा असं म्हणून. त्यामुळे तिची जी एक आदर्श होता किंवा तिची जी एक कला होती ती कुठेतरी माझ्यात आली असेल असं मला वाटतं. कारण याचं सगळं श्रेय मी माझ्या आई-बाबांनाच देते, जे मी आतापर्यंत यशस्वी झाले त्याचं. आणि त्यातून मी मुलांना पहिलीपासूनच बेस चांगला तयार करत गेली, मुलांना वेगवेगळ्या परीक्षांना बसवलं आणि देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, म्हणजे देणाऱ्याचे गुण घ्यावे. तसे माझ्या विद्यार्थ्यांनी माझे गुण घेतले. मी जे काही त्यांना देत गेली ते सगळं माझ्या मुलांनी जसं तसं आत्मसात केलं आणि मला इतका हुरूप येत गेला की बाबा मग आपण कुठेतरी कमी पडतोय का असं वाटायला लागलं. आणि असं करत करत मुलांना एक म्हणतात, दोन म्हणतात, मी एकेका वर्षी 5-5 6-6 स्पर्धा परीक्षांना मुलाला बसवायला लागले. दर महिन्याला, दर महिन्याच्या प्रत्येक रविवारी जानेवारी पासून जवळजवळ मार्च, फेब्रुवारी मार्च एंडपर्यंत मुलं प्रत्येक रविवारी एक एक परीक्षा द्यायचे आणि प्रत्येक परीक्षेत ते यशस्वी व्हायचे. हे माझ्यासाठी अतिशय कौतुकाचं होतं. म्हणजे मुलांमुळं आपली खरी ओळख निर्माण होते असं मी प्रामाणिकपणे मानते, कारण मुलं घडली तरच ती आपली ओळख असते. आता मॅडमनी सांगितलं जसं की त्यांचं जे आयुष्य घडलं किंवा त्यांच्या आयुष्यात जो त्यांना अनुभव आला त्यातूनच त्या शिकत गेल्या आणि त्यांनी ते म्हणजे आता कितीपर्यंत यशस्वी वाटचाल त्यांनी केलेली आहे. जेव्हा माझ्याही हातून जी मुलं घडतील आणि अशा कोणतरी एक दीपाली पवार मॅडम तयार होतील, कालिदास शिंदे सर तयार होतील, तेव्हा मी त्यांच्याकडे अभिमानाने बघेन, अरे हा माझा विद्यार्थी आहे किंवा ही माझी विद्यार्थिनी आहे. आणि तेव्हा खरा तो आमच्यासाठी सन्मान असेल आणि त्याच्यासारखं चांगलं काहीच नसेल आमच्या आयुष्यात. आणि त्याचीच वाटचाली कुठेतरी मी सुरू केली आणि मुलांनी त्याप्रमाणे मला यश दिलं. स्पर्धा परीक्षेत प्रत्येक परीक्षेत मुलं यशस्वी होत गेली, त्यांना यशाची आस लागली, आस्था निर्माण झाली. मॅडम आता पुढच्या वर्षी आणि नवीन कुठल्या परीक्षेला आम्हाला बसवणार किंवा मॅडम पुढच्या आपण कुठला उपक्रम नवीन घ्यायचा, कुठल्या स्पर्धेमध्ये आपण भाग घ्यायचा, असे सतत मुलं विचारत राहिली. ज्या मुलांना गंधही नव्हता स्पर्धा परीक्षेचा किंवा इतर वक्तृत्व स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धेमध्ये सुद्धा जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवण्यापर्यंत मुलांनी मजल चांगल्या प्रकारे मारली होती. त्यानंतर मी APJ परीक्षेला बसवलं. APJ परीक्षेमध्ये जिल्ह्यामध्ये पहिला येण्याचा मान माझ्या विद्यार्थ्यांनी मिळवलेला होता. त्यानंतर मी स्कॉलरशिप परीक्षेला बसवलं. स्कॉलरशिपमध्ये सुद्धा राज्य शिष्यवृत्ती माझ्या विद्यार्थ्यांनी मिळवलेली आहे. त्यानंतर APJ परीक्षा असेल, जी सिंधुरत्न टॅलेंट सर्च परीक्षा असते, त्याच्यामध्ये एकूण जिल्ह्यामध्ये 25 विद्यार्थी निवडले जातात. त्याच्या माझ्या एका इयत्तेतले 3 ते 4 विद्यार्थी त्या 25 मध्ये असतात, फक्त माझ्या वर्ग म्हणजे साळशी शाळेचे. आणि ही कुठेतरी माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट असते. तिथं नाव घेतलं जातं, शाळेचं नाव घेतलं जातं आणि तो एक आपल्याला एक ती प्रेरणा मिळते, एक ती ताकद मिळते. सरिता पवार मॅडम इथं माझ्या सहकारी शिक्षिका आहेतच, त्याही जाणतात की मुलांमधून मिळणारं यश किंवा मुलांचं यश हे आपल्यासाठी किती प्रेरणादायी असतं. ते हे यश मिळवताना माझे मिस्टर जे शिक्षक आहेत त्यांनीही मला अगदी मोलाची साथ दिली. जरी मी तलवार म्हणून लढत राहिले तर ते माझी ढाल होत राहिले. मी जेव्हा स्कॉलरशिपचे क्लास घ्यायचे मला सांगायला की अभिमान वाटतो की मी 8 वाजता घर सोडायची, मग किती काही मागं काय पडलं काय राहिलं मी काही बघायची नाही. आणि संध्याकाळी मी 6, 6:30 वाजता अंधार पडताना घरी यायचे. काही पालक माझे मला सोडायला यायचे का, कारण तुम्ही जर साळशीचं गाव बघितलं आणि तिथून पासूनचा जर शिरगावचा रस्ता बघितला तर एकही घर नाहीये 6 किलोमीटरच्या अंतरामध्ये. आणि त्या वळणाच्या रस्त्यावर मॅडम कशा जातील एवढ्या रात्रीचं, तर मला पालक म्हणजे गाडी घेऊन, दुसरी गाडी घेऊन मी स्कूटी घेऊन जायचे तर मला ते सोडायला यायचे. म्हणजे एकदा मुलांच्या रमून गेली की भानच नाही राहायचं की किती वाजले, घरात मुलं काय करत असतील, माझी मुलं 2 आहेत, मिस्टर घरी आले असतील, काहीच भान राहायचं नाही. एवढं मी आत्मीयतेने केलं आणि मुलांनी त्याचं यश मला दिलं आणि माझ्या परिणामी करत गेले. मला पालकांचाही तेवढाच साथ आणि सहकार्य मिळालं. मी कुठलीही गोष्ट त्यांना सांगितली आणि त्यांनी नाही हा त्यांच्या तोंडातून शब्द झाला नाही. हा ठीक आहे मॅडम करूया, हा हे आहे ना मॅडम ठीक आहे, तुम्हाला आणि काय मदत हवी, असं मला प्रत्येक वेळी सहकार्य आमच्या सगळ्या शिक्षकांना मिळालं. इथे ते आमच्या आता शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश गावकर इथे उपस्थित आहेत, त्यांचं सहकार्य मिळालं. आमच्या शाळा व्यवस्थापन समिती शिक्षण तज्ज्ञ प्रभाकर साळसकर इथे उपस्थित आहेत, त्यांचंही सहकार्य मिळालं. तसेच माजी सरपंच विशाखा साळसकर, मेघना गावकर, तसेच माझे सहकारी शिक्षक प्रकाश झाडे सर इथे उपस्थित आहेत, लेंगरे सर आहेत, लेंगरे मॅडम आमच्यासोबत सहकारी म्हणून इथे आलेले आहेत. तर या सगळ्यांचं सहकार्य मिळालं आणि या सगळ्यांच्या सहकार्यातून मी हे यश कुठेतरी मिळवत गेले. मला अजून खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. मला या पुरस्कारासाठी तुम्ही पात्र ठरवलं, हीच माझ्यासाठी खूप प्रेरणादायी आणि खूप अभिमानाची गोष्ट मी मानते. कारण माझी मॅडमनी मला फोन केला तेव्हा मी मॅडमनाही म्हणलं होतं, मॅडम माझी फक्त आता 8च वर्ष सर्व्हिस झाली आहे आणि मला नाही वाटत की मी या पुरस्कारासाठी म्हणजे पात्र आहे. तर मॅडम म्हणल्या की नाही मॅडम, आम्ही तुमचं जेव्हा नाव सुचवलं गेलं तेव्हा आम्ही तुमची सगळी चौकशी केली किंवा इतरांकडून तुमच्या कार्याची दखल घेतली आणि मगच तुमचं नाव आम्ही म्हणजे निश्चित केलं आणि मगच तुम्हाला फोन केलेला आहे. मॅडम जेव्हा पुरस्कार जाहीर झाला तेव्हा सगळ्यांच्या अगदी कौतुकाचे, अभिनंदनाचा सगळ्यांचा वर्षाव झाला. पण काही जणांनी असंही विचारलं, मॅडम याचा प्रस्ताव कधी करायचा असतो, मग याच्यासाठी किती रुपये द्यावे लागतात असंही विचारलं. अरे बापरे म्हणलं, हे असं काय नाही असतं, म्हणजे असं प्रस्ताव करायचा असतो, कारण हे कधी डोक्यातच आलं नाही की प्रस्ताव, आपलं कार्य आपण प्रस्ताव करून सांगायचं की हे माझं काम बघा आणि मग मला असं काहीतरी द्या. तर मग मी दोघा तिघांनी मला असं विचारलं आणि ते असंही म्हणाले, हे काय 5,000 रुपये दिले की 10,000 रुपये दिले की देतात असे पुरस्कार. मग मी विचारत पडली तेव्हा मॅडमनी मला तेव्हा म्हणजे मी नंतर मॅडमनी फोन केल्यावर सांगितलं की मॅडम आम्ही कुठलाही प्रस्ताव मागत नाही, कुठलाही कसल्याही पैशाची आम्ही अपेक्षा करत नाही. आणि जे निरपेक्ष भावनेनं आणि निरपेक्ष वृत्तीनं त्यांचं जे शैक्षणिक सामाजिक जे कार्य आहे ते मी आता मॅडमांशी जवळजवळ 6 ते 7 महिने फोनच्या माध्यमातून गेली आहे. आणि मी व्हॉट्सअपवर डॉक्टर सतीश पवार सर आणि आदरणीय सरिता पवार मॅडम यांचं जेव्हा व्हॉट्सअप बघते तेव्हा असं वाटतं, अरे बापरे, किती मोठ्या माणसांशी आपण जोडले गेलेलो आहोत. यांचा कामाचा जर आयाम बघितला, यांचं बहुआयामी व्यक्तिमत्व बघितलं तर आपण तिथे कुठेच नाही असं मला वाटतं. आणि यांचं कार्य खरंच खूप छान आहे. मी पुन्हा एकदा मला सहकार्य करणाऱ्या, माझ्या यशस्वी जीवनासाठी किंवा मी इथपर्यंत जी वाटचाल केली त्यासाठी ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सर्वांचे आभार मानते. तुम्ही या पुरस्कारासाठी मला पात्र ठरवलात आणि प्रेरणादायी विचार माझ्या मनामध्ये दिलात आणि कौतुकाची थाप मारलात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते आणि मी माझे दोन शब्द इथं संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.